मतदान झालेलं आहे. मतदानाची विजयी सुरुवात आहे. आमच्या विरोधकांनी नाना काट्या करायला सुरुवात केलेला आहे, परंतु शहर मध्ये बहादूर जनता ही आडम मास्तरला आमदार केल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्या पद्धतीनं मतदानाला सुरू आहे. आत्ता सुरू झालेलं आहे. काही ठिकाणी मशीन बंद पडत आहे, तक्रारी दिलेल्या आहेत. स्वतः कलेक्टरशी मी बोललेला आहे. त्यामुळे मतदान सुरळीत व्हावं. हे लोकशाहीतलं सगळ्यात मोठं सण आहे. हे लोकांना पूर्णपणे हे सण साजरा करण्याची त्यांना संधी मिळावी. 23 तारखेला विजयी सभा घेण्याचं सोलापूर जनतेने निर्णय घेतलेला आहे. त्या क्षणाची मी वाट पाहतो.